तर या साईडीक तुम्ही बघू शकता मंडप असा कार्यक्रमाचो आणि आम्ही आता मंडपातच जात असो आणि या पब्लिक बघू शकता किती येला आता पब्लिकच बघा फक्त तुम्ही,
सर्व महनीय व्यक्तिमत्व यांचं आमच्या ग्रामस्थांकडून महामंडळाकडून हृदयपूर्वक स्वागत. या ठिकाणी मान्यवर व्यासपीठाकडे स्थानापन्न होण्यासाठी कूच करत आहेत. आपण या ठिकाणी रेड कार्पेटवरून त्यांचं आगमन झाल्यानंतर टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हृदयपूर्वक स्वागत करूया.
एक नंबर.
व्यासपीठावर आल्यानंतर महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना स्वाभिमान वंदन करून या ठिकाणी या कार्यक्रमाची आनंददायी सुरुवात होईल.
या साईडीक पण माहोल बघा.
मोठ्या संख्येने.
नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर तर मंडळींनो, बऱ्याच वर्षांपासून वराडवासियांनी जा स्वप्न बघितल्यानी होतं ता आज पूर्ण झालेला आणि त्याच स्वप्नाचा आज लोकार्पण सोहळा असा म्हणजेच वराड सोनवडे पूल आता पूर्ण झालेला असा आणि त्या पुलाचो आज उद्घाटन सोहळा असा. तर आता मी थंयच जाऊन निघाला असा, त्या सुवर्ण क्षणाचो माहोल तुमका मी दाखवतले असे. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर जाऊया आपण पटापट वराडच्या पुलाजवळ. व्हिडिओ बरोबर पुढे लाव गाडी. तर मंडळींनो, फायनली आम्ही पोचलो असो आपल्या वराडच्या पुलाकडे आणि तुम्ही गाडी बघू शकता कसले लागलेले आहेत ते बघा, त्या तकडच्या टोकापर्यंत लागलेत गाडी. आणि या साईडीक आता आगमन झालेला असा मान्यवरांचा, फटाक्यांची आतिषबाजी चालू आहे आणि पुढे गर्दी आधी बघा. तर जातो आता आम्ही इथूनच चलत चलत.
आणि ह्या असा आमचा वराडचा पूल, एकदम भारी नजारो बघू शकतास तुम्ही. आणि पब्लिक बघा, लोकार्पण सोहळा किती इला आता. व्ह्यू बघा, संध्याकाळचे वाजले आहेत पावणे सहा आणि सनसेट त्या साईडीन होता. चला जाऊया. तुका काय बोलायचं तेजस? काय नाही, अरे बोल रे काहीतरी. पुलाच्या त्या साईडीक ना, पलीकडच्या साईडीक स्टेज वगैरे असा, तर त्या साईडीकच आम्ही सगळे जातो असो. तर तो बघा त्या साईडीक पण पब्लिक असा, तर गेल्यावर दाखवते तुमका. तर बघा त्या साईडीक पण पब्लिक बऱ्यापैकी असा, पुढे गेल्यावर दाखवतोय. पण नदी एक नंबर वाटते ना आपली, काय सीन आहे ना नदीवर तो.
आपल्या
हाय कर हाय कर. तर या साईडीक तुम्ही बघू शकतास मंडप असा कार्यक्रमाचो आणि आम्ही आता मंडपातच जात असो.
सर्व महनीय व्यक्तिमत्व यांचं आमच्या ग्रामस्थांकडून, तमाम रसिकांकडून हृदयपूर्वक स्वागत.
आणि या पब्लिक बघू शकतास किती इला आता, पब्लिकच बघा फक्त तुम्ही,
या ठिकाणी मान्यवर व्यासपीठाकडे स्थानापन्न होण्यासाठी कूच करत आहेत. आपण या ठिकाणी रेड कार्पेटवरून त्यांचं आगमन झाल्यानंतर टाळ्यांच्या घोषामध्ये आपण हृदयपूर्वक स्वागत करूया.
एक नंबर.
व्यासपीठावर आल्यानंतर महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना स्वाभिमान वंदन करून या ठिकाणी या कार्यक्रमाची आनंददायी सुरुवात होईल.
त्या साईडीक पण माहोल बघा.
मोठ्या संख्येने उपस्थित राहणाऱ्या तमाम नागरिकांचं, रसिकांचं, ग्रामस्थांचं, पत्रकार बंधूंचं या कार्यक्रमामध्ये हृदयपूर्वक स्वागत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपले महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, मत्स्य आणि विकास मंत्री तथा आपल्या सिंधुदुर्गाचे पालकमंत्री माननीय आमदार श्री नितेशजी राणे साहेब आणि आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघाचे विद्यमान आमदार निलेशजी राणे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री देशमुख साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री गावडे साहेब, माननीय श्याम चव्हाण सहाय्यक गट विकास अधिकारी कुडाळ, श्रीमती पूर्वी सावंत सरपंच सोनवणे, माननीय श्रीमती शलाका रावले वराड आणि श्रीमती प्राजक्ता शिरोलकर नगराध्यक्ष कुडाळ यांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं.
आता थोड्याच वेळात ना कार्यक्रम चालू होतलो. हे तर आता आम्ही जात असो नदीकडे. या साईडचो तुमका नजारो मी दाखवतोय, एकदम भारी आहे नदीकडचो. तर चला, हो बघा एकच नंबर वाटतं आता, एकदम पूर्ण झाला ना, त्याच्यामुळे एक नंबर गेटअप इलो पुलाक पण आणि इथल्या माहोलला पण भारीच वाटता.
एकदा
संध्याकाळचं तर बघूच नको, कारण या साईडला ना सूर्य मावळता, त्याच्यामुळे एकदम भारीच वाटता नदीकडचं वातावरण. आणि ह्या आमचा पूल वराडचा
चाळीस वर्षापूर्वी जे स्वप्न पाहिलं पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विकसित होण्याचं, ते स्वप्न आता पूर्णत्वाला येत आहे आणि त्या मावळतीच्या सूर्याला साक्षी ठेवून आपण या लोकार्पणाची सुरुवात करतो आहोत.
बघा. होय होय, कडेचे तुम्ही सोनवड्याचे? हा हा ठीक आहे ठीक आहे.
हार्दिक स्वागत करून मी विनंती करतो या सर्व
तर बघा या साईडने सूर्य मावळता आणि या साईडीक आपला पूल जा थाटामाटात उभे असा
कोकण
बघू शकतास किती भारी माहोल हा तो आयलो.
कॅबिनेट मंत्री माननीय नामदार
आणि या साईडला आपलो कार्यक्रम चालू हा पुलाच्या लोकार्पण सोहळ्याचो, तर थंय जातलो असो आपण.
हार्दिक हार्दिक स्वागत माननीय
पुलाकडे असा वाटता बघितच रावांसारख्या. जर तुम्ही इलास ना प्रत्यक्षात हय विजिट देवक तर भारीच वाटतला, एक नंबर पूल हा. त्या साईडीन पण तुमका दाखवतले असे, कारण मगाशी ना गर्दी होती थंय, त्याच्यामुळे पूर्ण पूल तुमका दाखवूक नाही शकले, कारण बरेच लोक होती. पण आता थोड्या वेळान जातले, कारण लोकांना आता सगळी मंडपात गेली आहेत, तर आता थोड्या वेळान जातले असे आणि तिथून पण तुमका मी दाखवतले असे पूल कसा दिसता आता. आता परत आम्ही इलो असो स्टेजच्या जवळ आणि मंडपाच्या जवळ इलो असो आम्ही आता.
उपस्थित आहेत त्यांचं स्वागत काळे मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि या साईडीक पण ना सोनवडी साईड आहे, ही बघा ही ना सगळी सोनवडे साईड आहे. आणि या साईडीक पण तुम्ही गर्दी बघू शकतास गाड्यांची किती आहे, त्याच्यावरून तुम्ही समजा शकतास पब्लिक किती येईल आता. आणि हो इथलं माहोल
या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं स्वागत झालेलं आहे.
आणि याकडे कार्यक्रम चालू झालेलो असा.
अर्थात वराड गावच्या ग्रामस्थांतर्फे आणि ग्रामपंचायतीतर्फे ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये स्वागत करण्यासाठी ग्रामस्थांनी या ठिकाणी यावं अशी विनंती करतो. मान्यवर माननीय आपले पालकमंत्री माननीय नामदार नितेशजी राणे साहेब आणि विद्यमान सर्व प्रतिनिधींना या ठिकाणी आपण येऊन या ठिकाणी स्वागताचा सन्मान करावा.
हा बघ मंडप तर खचाखच भरलो हा पूर्णपणे. तर कार्यक्रम तर चालू आहे, आपण ना पुलावर जाऊन तिथलं तुमका व्ह्यू दाखवते. तर हे बघा या साईडला ना बॅनर सुद्धा लावले नाही, तीव्र वळण वाहने सावकाश हाका.
या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने प्रातिनिधिक बरोबर ग्रामपंचायतीच्या तलाका मॅडम यांना विनंती करतो आपण सर्व ग्रामस्थांच्या
तर ह्यो तीव्र वळण आहे त्याच्यामुळे तो बॅनर लावलेलो हा. आणि आपला पूल बघा एकच नंबर. तर आता जातो पूर्ण पुलाचो व्ह्यू दाखवते तुमका जाऊन, कारण आता पूर्ण पूल खाली आहे ना, मगाशी पब्लिक होता बऱ्यापैकी. तर चला जाऊया. मागे जेव्हा मी ब्लॉग बनवलेले होते तेव्हा इथपर्यंतच झालेला पूल, आणि या साईडीक ना ह्या होता म्हणजे माती टाकलेली वगैरे होती आणि ग्रीड होता. तर आता हे बघा पूर्ण रस्तो केल्याने डांबरीकरण, आणि साईडला पण कलर वगैरे मस्त मारल्याने आहेत मारलेले आहेत. आणि मागच्या वेळी एवढंच दाखवलेलं आहे ना, तर आता हे बघा पूर्ण असा.
<laughs> तर आता त्या साईडचो व्ह्यू दाखवते तुमका. आणि हे नुसते फोटो काढतात, काय बोलतले हेंका. तर अकडे तर बघित राहण्यासारखे वाटतं, कारण या साईडला सनसेट आहे ना, त्याच्यामुळे एक नंबर वाटतं. आता तुम्ही ही साईड बघा, एकदम डांबरीकरण केलेलो आहे, खालीपर्यंत गेलेलो आहे. तर ही या साईडची आपल्या वराड साईडची बाजू असा, पुढे पण संरक्षण भिंत असा, म्हणजे एकाच लागान पुढे ही बघा, एका पण कलर मस्त दिलेली आहे. आणि तो बॅनर हा थंय लावलेलो, तर तो पुढे जाऊन तुमका दाखवते. आणि थंय रांगोळी असा ती काढलेली ती सुद्धा तुमका दाखवते. तर फायनली पोचलोय, लय चालायला लागला, किती अंतर मोठा बघा. तर फायनली बघा पोचलोय मी असे. आणि हे बघा हय ना रांगोळी काढलेली होती आणि आपल्या वराडच्याच महिला मंडळाने काढलेली होती. ही बघा बघू शकतास तुम्ही, पण आता ती क्लिअर दिसत नाही, पण तुमका मी ना स्क्रीनवर बाजू फोटो लावीन तो असा माझ्याकडे. आणि बघा बॅनर तुम्ही बघू शकतास, या साईडला बॅनर लावलेलो. या बघा या साईडला पण रांगोळी असा, पण आता ती क्लिअर दिसत नाही, पण तुमका मी स्क्रीनला बाजूक दिसत असतली तो, कारण मी फोटो असा ना तो मी लावलंय बाजूक असा, तर तो तुम्ही बघू शकतास. आणि ती सगळी रांगोळी वगैरे ना वराडच्याच सगळ्या महिलांनी काढलेली आहे. आणि एक नंबर वाटतं हे बघा या साईडने पूल आपला भारी वाटतं ना, एक नंबर. आणि या साईडला माड वगैरे भारीच. आणि या साईडीक आपल्या वराड गाववासियांची ना शेती असा, हे बघा मके वगैरे लावलेले आहेत, मके असत. आणि हे बघा मळ्यात ना सगळा पाणी असा, भारी वाटतं, एकच नंबर. इलास ना तर आपल्या वराडच्या Bridge ला नक्की भेट द्यावा. तर आता आपण परत त्या साईडीक जाऊया, कारण त्या साईडीक कार्यक्रम चालू हा, तर त्या कार्यक्रमाचा पण आस्वाद आपण घेऊया. आता ना सूर्य मावळलो हा, आणि नंतर मग कार्यक्रम संपल्यावर पूर्ण काळोख पडतलो. त्याच्या आधी हो इथलो काय माहोल ना तर तो दाखवचो होतो माका तुमका, त्यासाठी मी या साईडला इले आणि इथलो माहोल तुमका दाखवले. आता परत कार्यक्रम त्या साईडीक चालू आहे ना तर तो तुमका दाखवतोय थोडक्यात. आणि या साईडीक आपले पंटर लोका जे केंडी करतात माझे, होय ना, खरं सांगा नाही नक्की ना, शपथ
नाही रे बाबा. नाही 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 बरोबर आम्ही तुला सांगलो लाईक करू सांगू होते रे.
काय? हा सांग सांग सांग, हा सांग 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 सांग.
नाही नाही, आता नाही आता नाही, आता नाही, आता नाही.
कसं वाटतं मग आपला पूल प्रत्यक्ष झालेला बघून तुका गण्या बाय?
माकाच राव बरा वाटतं रोज कुडाक जाऊ गावताला
मस्त वाटतं ना, रोज कुठं ना गण्या तुका कसं वाटतं? अरे दोन गणे असत होय, अरे आत्ता माझ्या लक्षात येईल. अरे
आडनाव सकट घ्या.
<laughs> गणेश चिंदरकर आणि गणेश रावले, मॅन फ्रॉम हो भंडारवाडा आणि कुसरवे.
मॅन फ्रॉम भंडारवाडा, एक मॅन फ्रॉम कुसरवे. यश निकमला आता कुडाला जायला चांगलंच.
चांगलंच ना?
फार कुडाक जायची गरजच नाही ना.
नाही हा कणकवली जाऊची गरज
माणसं बघू कुडातली चार पाच तरी. तुम्ही पण भेट द्या आमच्या पुलार या.
होय ना? तुका काहीतरी बोलायचं आता बोल ना एकदम, म्हणजे तुझा ना असा ओटांगडे येता आणि त्या रवता बोलत आता, प्लीज क्लिअर कर माझ्या पब्लिक सोबत.
नाही माका माका नाही बाबा. नाही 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 मी कॅमेरा बन असताना सांगू शकतो.
<laughs> नाही बंद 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 कॅमेरा बंद. नाही
माका नाही सांगू.
मस्त वाटतं एक वात-, वातावरण बघा इथलं भारीच आहे, म्हणजे हयच रावांसारखे वाटतं, बरोबर ना रे? <laughs> ठीक आहे ठीक आहे, चला आपण जाऊया आता कार्यक्रमाच्या त्या कार्यक्रम जे चालू आहे ना तर तेच आपण जाऊया आता. तर हे बघा कार्यक्रम चालू आहे आणि नाश्त्याची पण व्यवस्था केलेली आहे कार्यक्रमासाठी, तुम्ही बघू शकता. ही बघा काय असा बॉक्स आहेत, बॉक्स बॉक्स असत अ, नाश्त्यासाठी. आणि हे बघा परत आम्ही पुलाच्या या साईडला येईल असं, आणि आपल्या वराड गावचे सगळे ग्रामस्थ देखील हे असत.
त्याच्यानंतर
भारी मावला, भारी, एकच नंबर मावला.
सगळ्या तांत्रिक बाबी पूर्ण केल्यानंतर पालकमंत्री साहेब, ज्या गोष्टीचा उल्लेख तुम्ही तुमच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये केला होता, चुकीच्या गोष्टी या जिल्ह्यामध्ये चाल देणार नाही, चालू चालू देणार नाही, ह्या त्याच्यापैकी एक जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली ही चुकीचीच झालेली आहे. अशा ठेकेदारांना या जिल्ह्यामध्ये थारा मिळता कामा नये, कारण का असे एस्टिमेट कॉस्ट जर आपण वाढवायला गेलो, आठ कोटीचं काम जर पंधरा कोटीवर गेलं म्हणजे ऑलमोस्ट डबल झालं, डबल एस्टिमेट वाढलं, त्याच्यामध्ये रुंदी वाढली का, त्याच्यामध्ये उंची वाढली का? माझं अधिकाऱ्यांना काही म्हणणं नाही. आज नितेश राणे पहिल्यांदा माझ्या मतदारसंघामध्ये एका उद्घाटनासाठी माझ्या पहिल्याच कार्यक्रमाला आले असल्यामुळे मी सगळेच काढणार नाही, पण लक्षात ठेवा, माझं लक्ष आहे, मी सोडणार देखील नाही, मी सोडणार नाही. जे चुकीचं ते चुकीचं आहे. अशा लोकांना ब्लॅकलिस्टच केलं पाहिजे. मी अनेक वेळेला या अधिकाऱ्यांना सांगतोय.
तर मंडळींनो आता मी ह्यो व्हिडिओ हयच थांबवतोय. तुमका कसो वाटलो तो नक्की माका कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
हयच लावतो.